मित्रांनो नमस्कार. मी किशन वतनी, भावनिक बुद्धिमत्ता तज्ज्ञ. आपल्या ह्या सिरीजमध्ये भावनिक बुद्धिमत्तेवर माहिती घेणार आहोत. बऱ्याचदा बुद्धिमत्ता म्हणजे आहे तरी काय असा प्रश्न आपल्याला पडतो. बुद्धिमत्ता म्हणजे एखाद्या गोष्टीचं आकलन करणे आणि त्या गोष्टीचा लॉजिकल वापर करता येणं होय. अर्थातच बुद्धिमत्ता ही फक्त लक्षात ठेवण्यापेक्षा, स्मरणशक्तीपेक्षा बरीच पुढची बाब असते. जनरल बुद्धिमत्ता जी म्हणजे लॉजिक, बेसिक गणित, विज्ञान, सामान्य ज्ञान अशा काही विषयात गती असते. जणू आपला हा इंटेलिजन्सच आपल्याला यश देतो ह्या समजुतीमुळे ह्यावर आधारित शिक्षण पद्धती बनवल्या गेली. म्हणजे चांगले मार्क्स म्हणजे चांगली बुद्धिमत्ता असं समीकरण अस्तित्वात आलं. पुढे जाऊन बुद्धिमत्ता ही फक्त एकाच प्रकारची नसून अनेक प्रकारचे असू शकते, ज्याला आपण मल्टिपल इंटेलिजन्स म्हणतो. हा कॉन्सेप्ट हार्वर्ड गार्डनर यांनी मांडला आणि मग ह्या आठ विविध बुद्धिमत्ता आणि त्यांची मेंदूत वेगवेगळी केंद्र आहेत हे सिद्ध झालं. आपल्या सर्वांमध्ये ह्या सर्व बुद्धिमत्ता थोड्याफार प्रमाणात असतातच. बुद्धिमत्तेचे हे आठ प्रकार काय आहेत हे आपण पाहूयात. पहिला प्रकार म्हणजे लिंग्विस्टिक इंटेलिजन्स, अर्थातच भाषेबद्दलची बुद्धिमत्ता, ज्यामध्ये आपल्याला भाषा ज्ञानाबद्दल विशेष गती असते. दोन, लॉजिकल मॅथमॅटिकल इंटेलिजन्स म्हणजे अर्थातच ह्यात लॉजिक आणि गणितीय विषयात गती असते. तीन, स्पेशियल इंटेलिजन्स, ज्यामध्ये अवकाशीय त्रिमितीमध्ये विशेष गती असते. चौथा बुद्धिमत्तेचा प्रकार म्हणजे बॉडीली कायनेथेस्टिक इंटेलिजन्स, म्हणजे शारीरिक हालचाल आणि त्याबद्दल असणारी बुद्धिमत्ता. ह्यामध्ये फाईन मुवमेंट कंट्रोल हा महत्त्वाचा असतो आणि ही उत्तम असणारी व्यक्ती अर्थातच एक उत्तम खेळाडू होऊ शकते. पाचवा इंटेलिजन्सचा प्रकार म्हणजे म्युझिकल इंटेलिजन्स. ह्यात अर्थातच सांगीतिक बुद्धिमत्ता, ह्या लोकांना संगीतात विशेष गती असते. सहावा प्रकार आहे इंट्रापर्सनल इंटेलिजन्स, म्हणजे व्यक्तीं व्यक्तींमध्ये त्यामध्ये असलेल्या संबंधाचं विशेष आकलन असणे, ज्याला आपण इंटर पर इंटरपर्सनलसुद्धा म्हणतो. हे लोक सामाजिक क्षेत्रात उत्तम कामगिरी बजावू शकतात. सातवा प्रकार आहे इंट्रापर्सनल इंटेलिजन्स, म्हणजे स्वतःबद्दलचीच जाण, ज्याला आपण सेल्फ अवेअरनेस म्हणतो, ती असणे होय.
शेवटचा आठवा प्रकार म्हणजे नॅचरलिस्टिक इंटेलिजन्स, म्हणजे निसर्गाबद्दल असणारी बुद्धिमत्ता. म्हणजे नैसर्गिक बाबीमध्ये यांना विशेष रुची किंवा गती असते. आजकाल ह्याशिवाय अनेकविध बुद्धिमत्तेवर बोलले जाते, पण हार्वर्ड गार्डनर यांनी सांगितलेले वरील बुद्धिमत्तेचे आठ प्रकार सर्वसामान्य आहेत. मग सामान्य बुद्धिमत्ता I Q चांगली असेल तर त्यावरील आधारित शिक्षण पद्धतीत यशस्वी किंवा चांगले मार्क्स मिळवणारी व्यक्ती जीवनात हमखास यश मिळवणारच असा समज होता. पण वस्तुस्थिती काही वेगळीच दिसून आली. खूप चांगले मार्क्स मिळवणारे विद्यार्थी खरंच जीवनात यशस्वी होतात का? बहुतांश वेळी उत्तर नकारार्थी येते. ह्या उलट I Q साधारण असणाऱ्या बऱ्याच व्यक्ती जीवनात यशस्वी होताना दिसतात. म्हणजेच आपली सामान्य बुद्धिमत्ता, ज्याला आपण जनरल इंटेलिजन्स जी असं म्हणतो, त्याचा आणि जीवनातील यशाचा तसा खूप संबंध हे लक्षात येतं.
नाही.
चांगले मार्क्स म्हणजे यश नाही हे लक्षात आल्यावर काही विचारवंत मंडळींनी ह्यावर सखोल अभ्यास करायला सुरुवात केला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की एक वेगळीच बुद्धिमत्ता आहे जी आपल्याला जीवनात यश देते आणि तिचा आपल्या भावनेशी खूप जवळचा संबंध आहे. म्हणून तिला भावनिक बुद्धिमत्ता किंवा इमोशनल इंटेलिजन्स असं नाव देण्यात आलं. पुढं संशोधनात असं दिसून आलं की जीवनात यशस्वी होण्यासाठी आपली भावनिक बुद्धिमत्ता ई क्यू आपल्या जीवनात जनरल बुद्धिमत्ता I क्यूपेक्षा कितीतरी महत्त्वाची आहे.